खामगाव शहरात मुख्य रस्त्यावरील कृषी केंद्राला अज्ञातकडून लावण्यात आली आग. घटना सीसीटीव्हीत कैद. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह, व्यावसायिकांमध्ये दहशत. जिल्ह्यातील खामगाव शहरातील सरकी लाईन परिसरात अज्ञात इसमाने मध्यरात्री पेट्रोल टाकून साई कृषी केंद्र जाळण्याचा प्रयत्न केला. यात साई कृषी केंद्रास 30,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून केंद्र संचालकांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. खामगाव शहर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध कलम 436, 427नुसार गुन्हा दाखल केला आहे. यामुळे मात्र खामगाव शहरातील व्यावसायिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. संदर्भात सविस्तर असे की, खामगाव तालुका बियाणे, कीटकनाशके व खत विक्रेता असोसिएशनचे अध्यक्ष संजय उर्फ मुन्ना पुरवार यांच्या ओमसाई एग्रो कृषी केंद्राला अज्ञात व्यक्तीने पेट्रोल टाकून आग लावल्याची घटना उघडकीस आली आहे. या दुकानातील सोयाबीन बियाण्यांच्या बॅगा व साहित्य जळून सुमारे 30,000 रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मुन्ना पुरवार यांचे सरकी लाईन भागात ओमसाई एग्रो नावाने कृषी केंद्र असून नेहमीप्रमाणे काल रात्री दुकानाला कुलूप लावून बंद करण्यात आले होते. दरम्यान रात्री 12:30च्या सुमारास अज्ञात व्यक्तीने सदर दुकानाच्या शटरच्या खालून पेट्रोल टाकून दुकानाला आग लावली. घटनेदरम्यान रोडने जाणाऱ्या एका नागरिकाने दुकान पेटलेले दिसल्याने त्यांनी त्वरित सतर्कता दाखवत अभिषेक पुरवार यांना फोन करून याबाबतची माहिती दिली. यामुळे पुरवार कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली. आगीत दुकानातील सोयाबीनच्या काही बॅगा जळाल्या, तसेच दुकानातील इतर साहित्यही जळून नुकसान झाले आहे. याबाबत अशी अभिषेक पुरवार यांनी शहर पोलिसात तक्रार दिली आहे. खामगाव शहरात एकीकडे चोऱ्यांचे सत्र मोठ्या प्रमाणात सुरू असून दुसरीकडे आग लावल्याची घटना घडली आहे. यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केला जात आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असली तरी आग लावणाऱ्या व्यक्तीने तोंडाला मास्क लावल्याचे समोर आले आहे. 25 ते 30 वयोगटातील या अज्ञात आरोपीला शोध घेण्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आले असून शहर पोलीस या संदर्भात कारवाई करीत असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. सायं दैनिक खबरे शाम तक, अशोक Jaswani, खामगाव.